नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 25 नोव्हेंबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतंय तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण दिव्यांगजन शक्ती सशक्तीकरण योजना, चिल्ड्रन क्लायमेट अवॉर्ड 2020, जगातील पहिली हायड्रोजन संचलित डबल डेकर, भारतातील पहिलं मॉस गार्डन, RBIने बनवलेलं वर्ल्ड रेकॉर्ड, काऊ टॅक्स आणि डॉक्टर ऑफ सायन्सची पदवी कोणाला मिळालेली आहे हे पाहणार आहोत. तर आजच्या सेशनमधले एवढी महत्त्वपूर्ण पॉईंट आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. नुकत्याच कोणत्या राज्य सरकारने महाआवास योजना सुरू केली आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे कोणत्या राज्यात दिव्यांगजन सशक्तीकरण योजना सुरू केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, पंजाब. बघा, पंजाब राज्यात दिव्यांगजन सशक्तीकरण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत राज्यातील दिव्यांगांना सशक्त बनवण्यासाठी प्रत्येक प्रकारची फॅसिलिटी किंवा सुविधा जी आहे ती प्रोव्हाइड करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, पंजाबमध्ये या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे आणि हे आहे मॅपमध्ये पंजाब, ज्याच्या शेजारील राज्य बघा राजस्थान, हरियाणा, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश आणि वरती जम्मू आणि काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, पंजाबला जो राज्याचा दर्जा मिळाला आहे तो मिळाला 1966ला. तर राजधानी बघा चंदीगड ही आहे. राज्यपाल आहेत श्री VP Singh Badnore, तर मुख्यमंत्री आहेत श्री कॅप्टन अमरिंदर सिंग, जे की काँग्रेसचे मेंबर आहेत. बघा, विधानसभेमध्ये 117, लोकसभेमध्ये 13, तर राज्यसभेमध्ये 7 मेंबर्स आहेत पंजाबचे. आणि HDI नुसार 9वा क्रमांक लागतोय. त्याच यादीत केरळ पहिला आहे, बिहार 36वा म्हणजे लास्टच्या नंबरवरती, तर महाराष्ट्र 15व्या क्रमांकावरती येतो. प्रमुख नृत्य प्रकार बघायचा झाला तर तो आहे भांगडा. प्रमुख उत्सव आहे लोहरी आणि बैसाखी. क्षेत्रफळाच्या बाबतीत 19वा तर लोकसंख्येच्या बाबतीत 16वा क्रमांक लागतोय.
प्रमुख अभयारण्य जर बघायची झाली तर ती आहेत बीर मोतीबाग अभयारण्य आणि बीर बुंदेरी अभयारण्य. तर बघा, प्रमुख नद्या आहेत सतलज, रावी आणि बियास. प्रमुख पर्यटन स्थळं जर बघायची झाली तर ती आहेत सुवर्ण मंदिर जे अमृतसरमध्ये आहे, जालियनवाला बाग आणि रॉक गार्डन. बघा, पंजाबला 5 नद्यांचा संगम असं म्हटलं जातं. तर अलीकडेच पंजाबमधील पहिली महिला मुख्य सचिव म्हणून विनी महाजन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पंजाब हे पहिलं राज्य आहे ज्याने 3 नवीन कृषी कायद्यांच्या विरोधात प्रस्ताव मंजूर केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच चिल्ड्रन क्लायमेट अवॉर्ड 2020 कोणी जिंकला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, विनिशा उमाशंकर. इकडे विनिशा आहे विद्यार्थी मित्रांनो. विनिशा उमाशंकर यांना चिल्ड्रन क्लायमेट अवॉर्ड 2020 याने सन्मानित करण्यात आलेला आहे किंवा त्यांनी हा पुरस्कार जिंकलेला आहे. बघा, या केवळ 13 वर्षांच्या आहेत आणि या तमिळनाडूला बिलॉंग करतात. बघा, यांना हा अवॉर्ड का देण्यात आलेला आहे? यांनी सोलार आयर्न कार्डला डिझाईन केलेला आहे आणि याच्यासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. बघा, यांनी जे सोलार आयर्न कार्ड डिझाईन केलं आहे याच्यामध्ये सोलार पॅनलचा यूज करून आपण कपड्यांना इस्त्री करू शकतो. तर बघा, इथे चिल्ड्रन क्लायमेट अवॉर्डशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर या पुरस्काराची सुरुवात 2016ला झालेली आहे आणि हा जो पुरस्कार आहे तो स्वीडनची एक कंपनी आहे टेलज एनर्जी या कंपनीकडून वितरित केला जातो विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे अवॉर्डशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, ग्रेटा थनबर्ग. ग्रेटा थनबर्ग या केवळ 17 वर्षांच्या आहेत आणि या स्वीडनच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि यांना 2019ला टाइम मॅगझिनद्वारे पर्सन ऑफ the year हा अवॉर्ड मिळालेला आहे. त्याच्यानंतर बघा, सदाअत रहमान. बघा, हे केवळ 17 वर्षांचे आहेत जे की बांगलादेशला बिलॉंग करतात आणि यांना सायबर बुलिंग रोखण्यासाठी इंटरनॅशनल चिल्ड्रन पीस प्राइजने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, अभिजिता गुप्ता यांचा बरेच वेळेला आपल्या लेक्चरमध्ये उल्लेख आलेला आहे. तर या केवळ 7 वर्षांच्या आहेत आणि यांच्या हॅपीनेस ऑल अराउंड या पुस्तकासाठी त्यांना सर्वात कमी वयाच्या लेखिका म्हणून मान्यता प्राप्त झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे जगातील पहिली हायड्रोजन संचलित डबल डेकर बस कुठे सुरू केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, स्कॉटलंड. बघा, स्कॉटलंडमध्ये जगातील पहिली हायड्रोजन संचलित डबल डेकर बस जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर बघा, स्कॉटलंडमध्ये ही सुरू करण्यात आलेली आहे. तर स्कॉटलंडची राजधानी बघा एडनबर्ग ही आहे आणि चलन आहे पाऊंड स्टर्लिंग. त्याच्यानंतर स्कॉटलंडबद्दल जर करंट अपडेट जाणून घ्यायच्या झाल्या तर बघा, COP26 याच्या आधी देखील आपल्या प्रिव्हियस लेक्चरमध्ये याचा उल्लेख आलेला आहे. तर COP26 म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ पार्टीचं आयोजन जे आहे ते स्कॉटलंडच्या ग्लास्कोमध्ये होणार आहे. त्याचबरोबर यावर्षीचा 2020चा फिक्शनसाठीचा बुकर पुरस्कार जो आहे तो डगलस स्टुअर्ट यांना मिळालेला आहे आणि हे देखील स्कॉटलंडला बिलॉंग करतात विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे जगातील पहिल्याशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, अमेरिकेने जगातील पहिला स्पेस कमांडो लॉन्च केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, या स्पेस कमांडोचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट नाव आहे स्पेस कॉम. बघा, जसं थलसेना असते, वायुसेना असते, वायुसेना असते, त्याचप्रमाणे हे स्पेस कमांडो आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, जपान जगातील सर्वात फास्ट चालणारी बुलेट ट्रेन जी आहे ती अल्फा एक्स, या अल्फा एक्सचं ट्रायल जे आहे ते जपानमध्ये चालू करण्यात आलेलं आहे आणि याचा आत्ताचा स्पीड आहे 400 किलोमीटर पर आवर इतका. त्याच्यानंतर बघा, 2030ला हे चालू करण्यात येणार आहे आणि त्यावेळी याचा स्पीड जो आहे तो 360 किलोमीटर पर आवर इतका असेल. आपला थर्ड ऑप्शन आहे जर्मनी. तर बघा, जर्मनीवरती हायड्रोजनवर चालणारी जगातील पहिली ट्रेन जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिलं मॉस गार्डन कोणत्या राज्यात स्थापित केलं गेलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, उत्तराखंड. बघा, उत्तराखंडमधील नैनिताल या ठिकाणी भारतातील पहिलं मॉस गार्डन जे आहे ते स्थापित करण्यात आलेलं आहे. तर इकडे मॉस असा शब्द आलेला आहे, तर मॉस म्हणजे एक प्रकारचं शैवाळ आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याचा औषधासाठी उपयोग केला जातो. तर या मॉस गार्डनचं उद्घाटन किंवा हे जे स्थापन करण्यात आलेलं आहे ते उत्तराखंडमध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. तर इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, उत्तराखंडमध्येच काय केलेलं आहे, पहिला लायकेन पार्क जो आहे भारतातील तो स्थापन करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, कर्नाटकमध्ये भारतातील पहिलं चंदन संग्रहालय ओपन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पश्चिम बंगाल, बघा पश्चिम बंगालमध्ये भारतातील पहिला टायर पार्क ओपन करण्यात आलेला आहे. तर पंजाबमध्ये चंदीगड या ठिकाणी रॉक गार्डन ओपन करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, उत्तराखंडमध्ये हे पहिलं मॉस गार्डन स्थापन होत आहे आणि हे आहे मॅपमध्ये उत्तराखंड, ज्याच्या शेजारील राज्य आहेत हिमाचल प्रदेश, हरियाणा आणि उत्तर प्रदेश. त्याच्यानंतर बघा, उत्तराखंडला राज्याचा दर्जा मिळाला 2000 साली. तर 2000 ते 2007 सालापर्यंत उत्तराखंडला उत्तरांचल असं म्हटलं जात होतं. 2007ला नामकरण झालेलं आहे आणि त्याला उत्तराखंड असं म्हणण्यात येत आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, राजधानी देहरादून ही हिवाळी तर गैरसेन ही उन्हाळी राजधानी आहे उत्तराखंडची. राज्यपाल आहेत श्री बेबी राणी मौर्य, तर मुख्यमंत्री आहेत श्री त्रिवेंद्र सिंग रावत, जे की BJPचे मेंबर आहेत. विधानसभेमध्ये 70, लोकसभेमध्ये 5 तर राज्यसभेमध्ये 3 मेंबर्स आहेत उत्तराखंडचे.
HDI नुसार बघा 18वा क्रमांक लागतोय, क्षेत्रफळाच्या बाबतीत 19वा तर लोकसंख्येच्या बाबतीत 21वा क्रमांक लागतोय. प्रमुख नृत्य प्रकार हा छलिया हा आहे. त्याच्यानंतर प्रमुख नद्या बघा गंगा. बघा गंगेचा उगम गंगोत्री या ठिकाणी होतो. अलकनंदा आणि भागीरथी या दोन नद्यांचा संगम देवप्रयाग या ठिकाणी होतो आणि त्याच्यानंतर त्यांना गंगा या नावाने संबोधलं जातं. त्याच्यानंतर यमुना, काली, रामगंगा, कोसी आणि गोमती ह्या तिथल्या काही प्रमुख नद्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. व्याघ्र प्रकल्प जर बघायचे झाले तर कालागड व्याघ्र प्रकल्प आणि राजाजी व्याघ्र प्रकल्प हे तिथले प्रमुख व्याघ्र प्रकल्प आहेत. राष्ट्रीय उद्याने बघा जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान. दोन वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत उत्तराखंडमधल्या, इम्पॉर्टंट आहेत, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवू शकता. नंदादेवी राष्ट्रीय उद्यान आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर राष्ट्रीय उद्यान ह्या दोन वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत. पर्वतरांगा बघा नंदादेवी, गंगोत्री आणि केदारनाथ. प्रमुख सरोवर आहेत भीमताल, नैनीताल, गौरीकुंड आणि रूपकुंड. पर्यटन स्थळ जर बघायची झाली तर हरिद्वार. बघा हरिद्वार या ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. त्याच्यानंतर केदारनाथ, नैनीताल, बद्रीनाथ, अलमोडा, ऋषिकेश, मसुरी, डेहराडून, राणीखेत आणि भीमताल हे तिथले काही प्रमुख पर्यटन स्थळं आहेत. बघा करंट अपडेट जर बघायचं झालं तर दृष्टी पोर्टल कोरोना व्हायरसची माहिती देण्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे उत्तराखंडमध्ये. होप पोर्टल बेरोजगार युवकांसाठी, तर भारतातील पहिला लायकेन पार्क देखील उत्तराखंडमध्ये चालू करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या बँकेने ट्विटरवर जागतिक विक्रम नोंदवला आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 RBI. बघा RBIने काय केलेलं आहे, RBIची ट्विटरची फॉलोअर्स जी संख्या आहे ती 1 मिलियनला क्रॉस केलेली आहे, म्हणजेच 10 लाखांच्या वरती गेलेली आहे आणि असा विक्रम नोंदवणारी ही जगातील पहिली बँक बनलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. RBI नंतर 2 नंबरवरती मॅक्सिको सेंट्रल बँक आहे, जिची फॉलोअर्सची संख्या 7.74 मिलियन इतकी आहे. तर थर्ड नंबरवरती आहे बँक ऑफ इंडोनेशिया, जिची फॉलोअर्सची संख्या 7.57 मिलियन इतकी आहे. आता बघा RBIने वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेला आहे. तर RBIचा फुल फॉर्म आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया किंवा ज्यालाच आपण भारतीय रिझर्व्ह बँक म्हणतो आणि ही भारताची मध्यवर्ती बँक आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही इम्पॉर्टंट आहे, हिच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा RBIचं काम काय आहे, भारतीय रुपयाच्या समस्येवर आणि पुरवठ्यांवर नियंत्रण ठेवण्याचं काम आहे RBIचं. त्याचबरोबर RBI ही भारतातील संपूर्ण बँकिंगची नियामक बँक आहे. इम्पॉर्टंट पॉईंट काय आहे इथे, भारत सरकारच्या विकास रणनीतीत RBIचा महत्त्वाचा वाटा आहे. बघा RBIचं जे मुख्यालय आहे ते आहे मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी. तर स्थापना झालेली आहे 1 एप्रिल 1935ला. सध्याचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास आणि डेप्युटी गव्हर्नर 4 आहेत सध्या, P Kanungo, Mahesh Kumar Jain, Michael Patra आणि M Rajeshwar Rao.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे गाय कर म्हणजेच काऊ टॅक्स लावणारे पहिले राज्य कोणते बनले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, मध्य प्रदेश. बघा, मध्य प्रदेशने गायींच्या कल्याणासाठी किंवा संरक्षणासाठी पैसे जमा करण्यासाठी हा काऊ टॅक्स किंवा गाय कर जो आहे तो लावलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर बघा, मुख्यमंत्री जे आहेत मध्य प्रदेशचे शिवराज सिंग चौहान यांनी काय केलेलं आहे, प्रत्येक घरातून गौग्रास म्हणजेच गायींसाठी खाद्य ठेवण्याचा किंवा काढण्याचा आग्रह देखील लोकांना केलेला आहे. तर बघा, इथे पहिल्या राज्याशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश हे न्यू एज्युकेशन पॉलिसी लागू करणारं किंवा नवीन शैक्षणिक धोरण लागू करणारं पहिलं राज्य बनलेलं आहे. त्याचबरोबर 100% घरामध्ये LPG connection देणारं हिमाचल प्रदेश हे पहिलं राज्य आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, दिल्ली हे वृक्षारोपण नीती लागू करणारं पहिलं राज्य बनलेलं आहे. त्याचबरोबर राजस्थान, बघा राजस्थान बायोफ्युएल किंवा जैव इंधन पॉलिसी लागू करणारं देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे. तर या क्वेश्चनशी रिलेटेड एवढे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच कोणाला डॉक्टर ऑफ सायन्सचा मानद डॉक्टरेट मिळाला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे के सिवान. बघा, के सिवान हे इस्रोचे अध्यक्ष आहेत. इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आणि यांना आता नुकतंच डॉक्टर ऑफ सायन्सचा मानद डॉक्टरेट ज्या पदवीने सन्मानित केलं गेलं आहे. बघा, यापूर्वी कर्नाटकचे राज्यपाल जे आहेत वजुभाई वाला यांच्याद्वारे यांना हे सन्मान देण्यात आलेला आहे. तर यापूर्वी म्हणजेच 2019ला तमिळनाडू गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे, चांद्रयान 2च्या यशस्वीरित्या प्रक्षेपणासाठी के सिवान यांना कलाम अवॉर्डने सन्मानित केलेलं होतं विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे अवॉर्डशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर रमेश पोखरियाल यांना अलीकडेच वातायन लाईफटाईम अचिव्हमेंटने सन्मानित करण्यात आलेला आहे. हा क्वेश्चन आपण कव्हर देखील केलेला आहे. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी यांना चिकित्सेसाठी IG Nobel पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर रतन टाटा यांना इंडो अमेरिकन चेंबर ऑफ कॉमर्सद्वारे लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड मिळालेला आहे. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. फिक्शनसाठी 2020चा बुकर पुरस्कार कोणाला मिळाला आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं 1, डगलस स्टुअर्ट यांना फिक्शनसाठी 2020चा बुकर पुरस्कार मिळालेला आहे आणि हे स्कॉटलंडला बिलॉंग करतात विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.